नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता मान्सूनचा पाऊस चांगला पडल्यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांनी सोयाबीनची पेरणी पूर्ण केलेली आहे आणि सोयाबीनची उगवण क्षमताही चांगली राहिलेली आहे. परंतु सद्य परिस्थितीमध्ये सोयाबीनवर पिवळेपणा किंवा सोयाबीनचे पाने, शेंड्याची पाने, कोवळी पाने पिवळे पडणे ह्याचा प्रादुर्भाव भरपूर प्रमाणात झालेला दिसून येत आहे. तर या पिवळेपणामागचे कारण म्हणजे की आपल्या सोयाबीनच्या शेतामध्ये लोह किंवा फेरस ह्या अन्नद्रव्याची असणारी कमतरता. ह्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सोयाबीनचे जे शेंड्याची पानं आहेत, कोवळी पानं आहेत, ते पिवळी पडतात. साधारणतः पाणी साचणारी चोपण जमीन किंवा चिबडयुक्त जमीन आपण ज्याला म्हणतो अशा जमिनीमध्ये लोह या अन्नद्रव्याची कमतरता असते आणि या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे क्लोरोसिस, पिवळेपणा ज्याला आपण म्हणतो की फक्त ज्या पानाच्या शिरा आहेत त्या हिरव्या राहतात आणि मधील जो भाग आहे पानाच्या शिरामधील तो भाग पिवळा पडतो आणि पूर्णपणे नवीन आलेली पाने पिवळी पडायला सुरुवात होते. आणि यामुळे जो काही अन्नद्रव्य संश्लेषण, अन्नद्रव्य बनवण्याची जी प्रक्रिया आहे तर ती हिरवेपणा नसल्यामुळे अन्नद्रव्य बनवण्यासाठी हरितद्रव्य लागतं, ते हरितद्रव्य व्यवस्थित प्रमाणात नसल्यामुळं ती प्रक्रिया मंदावते आणि सोयाबीन पिकाची वाढ खुंटते आणि शेवटी आपल्याला उत्पन्न कमी येतं. तर अशा ज्या ठिकाणी अशी परिस्थिती आलेली आहे अशा ठिकाणच्या परिस्थितीमध्ये त्या सोयाबीनचं पिवळेपणा घालवण्यासाठी आपण फेरस सल्फेट किंवा मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड 2 याचं 10 लिटर पाण्यामध्ये 50 ग्रॅम किंवा 50 मिली सोबत 19 19 19 हे जे काही खत आहे हे 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात ह्या दोन्हीची मिश्रण करून आपण सोयाबीनच्या पिकावर फवारणी करायची आहे. त्यामुळे आपली जी काही अन्नद्रव्याची कमतरता सोयाबीन पिकामध्ये जाणवत आहे ती कमी होऊन सोयाबीन पिकामध्ये जो काही पिवळेपणा आपल्याला दिसत आहे तो नक्कीच दूर होईल. धन्यवाद.